नमस्कार. जर तुम्ही नवीन घर घेताय किंवा भाड्याने नवीन घर बघताय तर त्या घरामध्ये जाण्यापूर्वी सगळ्यात महत्वाच्या अशा कुठल्या तीन गोष्टी आहेत ज्या गोष्टीची तुम्ही काळजीपूर्वक त्या बघून त्याचं नियोजन केलं पाहिजे. त्यातली पहिली गोष्ट अशी आहे, वायव्यपासून मध्यपूर्वेपर्यंत कुठेही टॉयलेट असू नये. दुसरी गोष्ट म्हणजे मध्यपूर्वेपासून नैऋत्यपर्यंत कुठेही दरवाजा असू नये. आणि तिसरी गोष्ट, इथं जे असणारं देवघर आहे एक तर ते ईशान्येत असावं, नाही तर ते पश्चिमेत असावं. ह्या फक्त तीन गोष्टी आहेत ह्या महत्वपूर्ण वास्तुदोषासाठी कामी येतात. ह्या तीन गोष्टी जर व्यवस्थित जागेत असतील तर बाकी यातून कुठलेही दोष असे नाही आहेत जे आपण ट्रीट करू शकत नाही. नमस्कार, मी तेजस प्रिया प्रसाद जोशी रिप्रेझेंट करतोय श्रीविद्या वास्तूला. लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.